Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसदमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. राज्यमंत्री इंद्रनील नाईक व माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांची उपस्थिती. जागतिक आदिवासी दिन हा केवळ उत्सव नसून आदिवासी समाजाच्या अधिकार, परंपरा आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. ऐतिहासिक संघर्ष, शिक्षण आणि सामाजिक एकतेचा वारसा जपण्यासाठी उपस्थितांनी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या बलिदानाची आणि लढाऊ वृत्तीची आठवण करून देत पुसद शहरात हा दिवस ऐतिहासिक वातावरणात उत्साह आणि ऐक्याने साजरा झाला. क्रांतीवीर बिरसा मुंडा तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महामानवांच्या जयघोषांनी परिसर दणाणून गेला. जागतिक आदिवासी दिन चिरायू हो या एकाच सुरात निघालेल्या घोषणेने आसमंत दुमदुमून गेला. आज जागतिक आदिवासी दिन निमित्त सकाळपासूनच क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे आदिवासी युवक, युवती, विद्यार्थी तसेच महिला पुरुषांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. सर्वांनी क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. याप्रसंगी राज्यमंत्री इंद्रनील नाईक, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आरतीताई फुपाटे, माधवराव वैद्य, बिरसा ब्रिगेडचे पांडुरंग व्यवहारे, नानाभाऊ बेले, मारुती भस्मेसह आदी उपस्थित होते.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.